गोंदी पोलिसांनी 9 लाखाचा गांजा पकडला. गांजा विक्री व्यवसायात एका महिलेचा समावेश. अंबड तालुक्यातील महाकाळा इथं मोठ्या प्रमाणात गांजा दडपून ठेवला असल्याची माहिती गोंदी पोलिसांना मिळताच काल रात्री सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी आपल्या पथकासह छापा मारून 8,91,850 रुपये किमतीचा 29 किलो 650 ग्रॅम अंमली पदार्थ असलेला गांजा जप्त करून एका महिलेसह चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी दिली आहे. अंबड तालुक्यातील महाकाळा येथील शेख जिलानी हा गांजाचा व्यवसाय करत असल्याची माहिती गोंदी पोलिसांना मिळताच त्यांनी छापा मारत जिलानी शेख, मुजम्मिल शेख, मुस्तकीम शेख आणि नुसरत जहा अफसर शेख अशा चौघांविरुद्ध पोलीस ठाणे गोंदी इथं NDPS कायदा 1985चे कलम 8 क, 20 ब, 11 क सह 3, 5 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे पोलीस गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, पोलीस उपनिरीक्षक इब्राहिम शेख, पोलीस उपनिरीक्षक किरण हावले, पोलीस उपनिरीक्षक Pratibha Pathade, police head constable Ramdas Kendre, police जमादार बाबासाहेब डमाळे, अशोक नागरगोजे, गणेश मुंडे, दीपक भोजने, शाकीर सिद्दीकी, सुरेश राठोड, अंकुश पठाडे, अंकुश पोटे, नवनाथ राऊत, शहादेव कंसे, महिला पोलीस राठोड मीरा मुसळे यांनी केली आहे.
हद्दीमध्ये ते शहागड आहे, तिथं दिशानगर नावाचा एरिया आहे. तिथं कुटुंब हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गांजाचा व्यापार करत आहे अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती आणि आम्ही मग संयुक्त कारवाई केली. सोबत SDPO साहेबांची माहिती होती आणि SDPO साहेबांचं पथक, आमचं पथक, महिला पोलीस अंमलदार यांनी ती कारवाई केली. एक जिलानी नावाचं कुटुंब आहे, त्याच्यामध्ये जिलानी शेख, मुजम्मिल जिलानी, मुस्तकीम जिलानी आणि नुसरत जहा शेख त्यांची मुलगी, ही असे चार लोकांविरुद्ध काल गुन्हा दाखल आहे. जवळपास 29 किलो 650 ग्रॅम म्हणजे 30 किलो जवळपास मुद्देमाल भेटलेला आहे. लाखोमध्ये किंमत आहे. आरोपीच्या शोधासाठी चार पथकं तैनात केलेले आहेत. आगामी 2-3 दिवसामध्ये आरोपींना अटक करण्याची पूर्ण आपण कारवाई करत आहोत.